माझे नाव अच्युतराव बाळकृष्ण घोरपडे, मुक्काम पोस्ट नांदगाव, तालुका जिल्हा सातारा. आज या ठिकाणी माझ्या कुटुंबामध्ये पाईपलाईन स्कीम संदर्भात झालेल्या भ्रष्टाचार संदर्भात मी आपणास सविस्तर चर्चा करणार आहे. त्यामध्ये आमची आई सौ शांता श्रीमती शांताबाई बाळकृष्ण घोरपडे यांचा मृत्यू दहा वीसशे अठरा साली झाला. त्यांच्या नावावर नांदगाव विकास सेवा सोसायटीने कर्ज पाईपलाईनसाठी कर्ज प्रकरण केले. तो गट नंबर चारशे सदतीस आहे. चारशे सदतीस गट नंबर हा नदीच्या पात्राला लागून आहे आणि पाईपलाईन स्कीम हे दाखवताना माळावर दोन किलोमीटर अंतरावरून लावून तिथून पाणी आणलेलं असं दाखवलं. प्रत्यक्ष नदीतून पाणी आणलं असतं तरी चाललं असतं. त्यामध्येच त्यांनी मुळात भ्रष्टाचार केलेला असा असं स्पष्ट दिसतं. आमची आई लिहिता वाचता येत नाही, अडाणी आहेत, त्यांना आजारी असल्यामुळं व्याधीग्रस्त आहेत त्या पूर्ण, तरी त्यांचा गैरफायदा घेऊन ह्यांनी हे प्रकरण सगळं केलेलं आहे. बँकेचे अधिकारी विका प्रसन्न विलासराव शेडगे यांनी कर्ज प्रकरण करून कर्ज पूर्ण कागदपत्र मागितले असता कागदपत्र दिली नाहीत. वारंवार आम्ही कर्जाची मागणी केली, प्रकरणाची त्यांनी दिली नाहीत. त्या संदर्भात आम्ही हेड ऑफिसला बँकेशी शिवाजी सर्कलला कॉन्टॅक्ट केला असता त्यांनी सांगितलं जर ते सहकर्जदार असतील तर त्यांना तुम्ही कागदपत्र देणं बंद करा आहे. परंतु आजपर्यंत त्यांनी कुठलाही कागद आम्हाला दिलेला नाही. आणि कर्ज प्रकरण हे एकोणीसशे अठरा साली केलं आणि आमच्या आई अठरा साली वारल्या वारल्या आणि कर्ज प्रकरण मार्च पंधरा साली त्यांनी केलं. पण पंधरा सालापासून तेवीस सालापर्यंत कुठल्याही प्रकारची त्याच्याकडून वसुली केली गेलेली नाही. कर्ज कुणी घेतलं ही कुणा आम्हाला अजून कुणाला कळलं नाही. आणि तेवीस साली त्यांनी आम्हाला कर्ज प्रकरणाचे पैसे भरा म्हणून सोसायटीनं नोटिसा पाठवल्या. नोटिसा पाठवल्या, आम्हाला ते कळलं, आमच्या कुटुंबात कुणालाच माहिती नाही, कुटुंब त्यात पूर्ण इन्व्हॉल्व नाही. आणि नोटीस कशाला म्हणून चौकशी केली तर ते सोसायटीमध्ये असं चारशे सदतीसमध्ये पाईपलाईन केलेलं आहे आणि त्याची म्हणून आम्ही चौकशी केली असती, सखोल चौकशी केली तर प्रत्यक्षात तिथं पाईपलाईन नाही. कागदपत्राची जेवढी पूर्तता करून मी संपूर्ण माहिती काढून संपूर्ण बंच बँकेकरता मी केला, मला न मिळाला तर मी हे कागदपत्र उपलब्ध केले आणि पाहिलं तर संपूर्ण बोगस प्रकरण आहे. विकास अधिकारी यांनी पाईपलाईन पूर्ण झालेली आहे, चेंबरमधून पाणी काढलेलं आहे, ते मी पाहिलेलं आहे, असे त्यांनी बँकेला आणि सोसायटीला दाखले दिलेले आहेत. आणि आता त्यांनी तगादा लावलेला आहे की बाबा तुम्ही हे पैसे भरा म्हणून, तर ह्या पैशाला आम्ही लागेबांधे नाही. ह्या प्रकरणाला संपूर्ण बॉन्ड हे मदन बाळकृष्ण घोरपडे व त्यांचा मुलगा शरद बाळकृष्ण घोरपडे या दोघांनी घेतलेले आहेत. आणि आमच्या कुटुंबाच्या वारसाचे जेवढे सदस्य आहेत सहा मेंबर, त्यांच्या नावापुढे सर्व बोगस आहे आहेत. ही सर्व सहा जण आत्ता हयात आहेत, ते अजूनसुद्धा सांगू शकतात की इथं कर्ज प्रकरण झालेलं नाही, शेतात स्कीम आलेली नाही आणि अजूनपर्यंत आम्ही कुठं सह्या केलेलं नाही. तर हे बोर्ड पर करून त्यांनी हा मोठा भ्रष्टाचार केलेला आहे. तर हा भ्रष्टाचार निपटून काढण्यासाठी आम्ही सहकार कायद्याअंतर्गत एकशे चौसष्ट नोटीस पाठवली. त्यामध्ये जिल्हा मध्यवर्ती बँकेचे मॅनेजर, तुमचं D D R, Borgaon police station, Prasanna Shedge, Madan Sharad Sharad Madanrao Ghorpade, नंतर बॅ विकास सेवा सोसायटी चेअरमन, सचिव शिवाजी गाडवे देशमुख या सर्वांना नोटिसा पाठवल्या, परंतु त्यांच्याबरोबर कायद्याप्रमाणे कुठल्याही प्रकारचं आम्हाला सहकार्य मिळालं नाही, त्यांनी चौकशी केली नाही. तर जर ह्या आता ह्या माझ्या म्हणण्यानुसार जर अजून जर त्यांनी जर चौकशी केली नाही तर आम्हाला योग्य वाटेल त्याप्रमाणे आम्ही कोर्टामध्ये त्यांच्या विरोधात दिवाणी अगर फौजदारी गावात दाखल करणार आहोत, हे आमचं म्हणणं आहे.
प्रश्न असा आहे घोरपडे साहेब तुम्हाला की तुम्ही म्हणता हे प्रकरण तुमच्या नावावर नाही आहे, तुम्ही केलं हे बोगस प्रकरण आहे, तर नेमकं प्रकरण केलं आहे कुणी केलं त्याच्याबद्दल तुमच्याकडे काय पुरावे आहेत का?
होय, पुरावा आहे ना. जे प्रकरण केलेलं आहे त्या प्रकरणामध्ये फुल बॉन्ड हे मदन बाळकृष्ण घोरपडे यांनी केलेले आहेत. मदन बाळकृष्ण घोरपडे यांचा मृत्यू झाला एकोणीसशे सतरा वीसशे सतरा साली. तदनंतर त्यांच्या मुलाने असा पूर्ण कारभार पाहिलेला आहे आणि असे बॉन्ड तीन ते चार बॉन्ड घेतलेले आहेत. त्यामध्ये शरद मदन घोरपडेने बी बॉन्ड घेतलेले आहेत. त्यामध्ये आमच्या कुटुंबातल्या इतरांचा कोणाही संबंध आलेला नाही. आणि ह्या कर्ज प्रकरणामध्ये जे एकही हप्ता न भरता परंतु त्याचे व्याज मात्र भरण्यात आलेलं आहे. त्याचे वीस साली सोळा साली आणि वीस साली व्याज भरलेलं आहे. मग हे व्याज कुणी भरलं हे ज्यावेळेस आम्ही चौकशी केली तर सोसायटी सांगायला तयार नाही. यामध्ये सोसायटी पूर्ण इन्व्हॉल्व आहे आणि हे कर्ज प्रकरण दाबायच्या प्रयत्नात आहे.
म्हणताय की हे प्रकरण बोगस आहे आहे पण कोणतीही संस्था जेव्हा प्रकरण ही करते, मंजूर करते, तेव्हा त्या कुटुंबातील लोकांच्या सही असतात सभासदांच्या, तर सही केल्याशिवाय ते प्रकरण झालं नसणार ना.
होय, बरोबर.
मग कसं तुम्ही ह्या गोष्टीवर ही करताय, एवढे ठामपणे सांगताय की आम्ही ह्या गोष्टी केलेल्या नाहीत, सही केलेल्या नाहीत म्हणून?
नाही, प्रॉब्लेम असा झालेला आहे, हे जे प्रकरण जे काय कागद आम्हाला मिळाले या कागदामध्ये सदस्याचं नाव बरोबर आहे, परंतु समोर केलेली ज्या सह्या आहेत त्या सदस्याच्या सह्या नाहीत.
बरं
ही त्याचं उदाहरण आहे. त्यामध्ये माझं बी नाव आहे पण माझी सही आहे अशी नाहीच आहे.
बरं बरं बरं
हां, आता जो दोन्ही बहिणीच्या सह्या आहेत त्या या दोन्हीच्या बहिणीच्या सह्यामध्ये ह्यांनी काय लिहिलं आहे, देशमुख दिव दिदा म्हणजे देशमुख दिव प्रभादात असेल, पण त्या कधीही अशा सही करत नाही, त्या दी दा देशमुख म्हणूनच सही करतात.
बरं, पण तुमचा म्हणजे असा आरोप आहे की पूर्णपणे हे सह्या बोगसच आहे.
सो पूर्ण ह्या स पूर्ण सह्या खोट्या आहेत.
हं.
सगळ्यांशी चौकशी केली असता कोणीही सही केलेली नाही आणि ह्या त्यांच्या सह्याच नाहीत. हे अजून सुद्धा आपण साक्ष पुराव्यानिशी सिद्ध करून देऊ शकतो. आणि संमतीपत्रावर तेच आहे, प्रकरणावर तेच आहे. जे अंगठे बांधलेले आहेत बांधलेले आहेत ते आमच्या आईचे अंगठेच नाहीत, पण सचिवाने ते अंगठा बांधलेला आहे.
प्रकरणामध्ये कोण कोण इन्व्हॉल्व आहे?
या आत्ताचे जे आम्ही कागदोपत्र पाहणी केली, कागदोपत्राच्या पाहणीनुसार विकास अधिकारी प्रसन्ना शेडगे हे पूर्ण जबाबदार आहेत त्यामध्ये, कारण त्यांनी बोगस दाखले सोडलेले आहेत, पूर्ण स्कीम न करता बोगस दाखले सोडलेले आहेत. तदनंतर सचिव आहे, सचिवांनी सुद्धा बरेचसे अंगठे बोगस अंग आईच्या अंग बोगस अंगठ्यावर अंगठे बांधलेले आहेत. हे सचिवांनी शिवाजी देशमुखांनी बांधलेले आहेत ते बोगस आहेत म्हणले. आणि हे जे बॉन्ड बिन आणलेले आहेत सगळे आणि आमच्या कुटुंबाच्या ज्या सह्या केलेल्या आहेत यामध्ये सर्वसाधारण शरद मदन घोरपडे यांचा पूर्ण हात आहे याची आम्हाला खात्री आहे.
आता यानंतरची आपली भूमिका काय असणार आहे?
आमचं म्हणणं काय, हे बोगस प्रकरणाचा पूर्ण छडा लागावा आणि जो दोषी आहे त्यांना त्याच्यावर कारवाई करण्यात यावी एवढं आमचं म्हणणं आहे.
आपल्या हक्काचे news channel Lokrajya News one like, share आणि सबस्क्राईब करा.